अठ्ठ्याण्णवा मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये पार पडत आहे आणि एकूणच या साहित्य संमेलनाचा आजचा हा तिसरा दिवस आहे. संपूर्ण साहित्य संमेलन हे अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडते. एकूणच सर्व साहित्यिकांची वर्दळ आपल्याला या संपूर्ण तालकटोरा स्टेडियममध्ये पाहायला मिळते. अनेक वेगवेगळ्या सभागृहांमध्ये म्हणजेच या ठिकाणी वेगवेगळे अ, पॅन्डॉल अ, लावण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी परिसंवाद, कवी संमेलन, कविकट्टा अशा प्रकारचे अनेक अ, म साहित्य संमेलनाविषयीची एकंदरीतच आपल्याला सगळीकडे मेजवानी पाहायला मिळते. आणि एक एकूणच या संपूर्ण साहित्य संमेलनामध्ये सुरुवातीपासून ते आजच्या या तिसऱ्या दिवसापर्यंत अनेक साहित्यिकांना, पत्रकारांना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. हे साहित्य संमेलन नेमकं कशा पद्धतीने पार पडतं याची उत्सुकता महाराष्ट्रातल्या साहित्यिकांना लागलेली आहे. एकूणच जे साहित्यिक या संमेलनासाठी येऊ शकले नाहीत अशांसाठी हा एक विशेष व्हिडिओ असणार आहे. खरं तर या साहित्य संमेलनामध्ये तारा भवाळकर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उद्घाटन प्रसंगी जे भाषण झालं ते अतिशय या संपूर्ण साहित्य संमेलनातलं चर्चेचा विषय बनला. आणि एकंदरीत या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा व्हिडिओ असणार आहे की एकूण या संमेलनामध्ये नेमकं काय घडलं या तीन दिवसांमध्ये जाणून घेऊया.
सर, एकंदरीतच आपल्याला काल अ, नरेंद्र मोदींचं एक वेगळं रूप देखील पाहायला मिळालं. आदरणीय शरद पवार यांना अ, त्यांनी आसनासाठी खुर्ची देखील मागं खेचली, त्यांच्यासाठी पाणी देखील भरून दिलं. काय त्यांच्या एक
नाही नाही हे खरे राजकारणानंतरची जी मैत्री आहे ती खरं म्हणजे पाळलीच पाहिजे.
हां.
मध्ये राजकारण एका ठिकाणी आणि मैत्री एका ठिकाणी आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे. मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने पवार साहेबांचं त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर जे स्वागत केलं ते आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये बघितलं असेल तर राजकारणामध्ये द्वेषारोप चालू आहे, वेगवेगळे वादविवाद महाराष्ट्र किंवा इतर राज्यात चालू आहे. पंतप्रधानांनी या निमित्ताने जो स्वागत केलेला आहे आणि जर शरद पवारांनी त्याला रिस्पॉन्स दिला आहे तो खरोखरच चांगला आहे आणि सगळ्या राज्यातली वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी तो अनुभव सगळ्यांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
सर, एकूणच नरेंद्र मोदी आणि अ, तारा भवाळकर यांचं भाषण नेमकं कसं वाटलं आजचं? कारण की त्यांच्या भाषणाला इतका प्रतिसाद मिळाला आहे, टाळ्यांच्या गजरात त्यांच्या सगळ्या भाषणांवरती टाळ्या पडलेल्या आहेत. एकूण काय सांगाल?
नमस्कार, मी सुनील महाजन पुण्यावरून आलेलो आहे या संमेलनाला. काल देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि तारा भवाळकर यांच्या उपस्थितीमध्ये या संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्राची खरी संस्कृती काय आहे या निमित्ताने आपल्याला बघायला मिळालं. मोदी सरांनी ज्या पद्धतीनं मराठी भाषण या साहित्य संमेलनामध्ये केलेलं होतं त्यानिमित्ताने आपले आलेले सर्व महाराष्ट्रातले लोक खुश झालेले आहेत. स संत असतील, अनेक जणांचा उल्लेख त्यांनी जो भाषणामध्ये केलेला आहे तो खूप मराठी रसिकांना आवडलेला आहे. आणि तारा भवाळकरांनी ज्या पद्धतीने जे मत व्यक्त केलेलं आहे, लोकसाहित्याचा त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे त्याच्यामध्ये तिथे, आणि ज्या पद्धतीने लोकसाहित्य आणि राजकारण या संदर्भामध्ये त्यांनी काल जे विषय मांडलेले आहेत ते पण खूप त्या लोकांना आवडलेले या निमित्ताने. आणि या निमित्ताने भाषणाची खरी मेजवानी आपल्याला या संमेलनानिमित्त मिळालेली आहे आणि सर्व मराठी रसिकांना त्या निमित्ताने आनंद झालेला आहे.
नक्कीच.
अ, तारा भवाळकर यांच्या भाषणामध्ये जर आपण पाहिलं असेल तर त्यांनी अ, स्त्रीवादी या भूमिकेचा पुरस्कार केलेला आहे. खरं तर अ, स्त्री आहे म्हणून नाही तर गुणवत्ता आहे म्हणून माझी निवडणूक अ, निवडणूक झाली असं म्हटलं, ते काय सांगाल?
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे ना. आत्ता ज्या पुरुषांबरोबर स्त्रिया ज्या काम करतात विविध क्षेत्रामध्ये, त्यांना तो मान द्यायलाच हवा. आणि त्यांची जी निवड निवडणूक झा आपण निवडणूक होत होते संमेलनाचे अध्यक्ष, त्यांची निवड झालेली आहे आणि ती गुणवत्तेमुळे झालेली आहे आणि तो तो त्यांनी ज्या पद्धतीने विषय मांडला तो खरोखरच चांगला आहे.
सर, एकंदरीतच अ, अ, साहित्य संमेलनाला सुरुवात झाली तेव्हापासून ते आजचा हा तिसरा दिवस, एकंदरीतच उद्घाटनापासून ते साहित्य संमेलनामध्ये एवढ्या तीन दिवसात अ, जे काही घडलं त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही? कशा पद्धतीने बघता हे अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन कशा पद्धतीने पार पडलं?
अजून पार पडायचं आहे, शेवटचा दिवस आहे आज, संध्याकाळी पण कार्यक्रम आहे, समारोप आहे. तर गेले तीन दिवस अतिशय उत्साहात हे संमेलन पार पडतं आहे. एकवीस तारखेला दुपारी पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाचं वैशिष्ट्य असं की हे संपूर्ण पूर्णपणे राजकारण शून्य, राजकारण विरहित <clears throat> असं उद्घाटन होतं, जिथं भाषेचा, साहित्याचा, भारतीय जीवनामध्ये असलेल्या भाषेचं महत्त्व याच्यावरती सगळ्यांनीच फार उत्तम प्रकारे प्रकाश टाकला. त्याचबरोबर आपल्या ज्या अध्यक्षा तारा भवाळकर मॅडम आहेत, त्यांनी अत्यंत सुंदर भाषेमध्ये याचं तथ्य किंवा याचा संपूर्ण सार, भाषा आणि नागरिक, भाषा आणि लोक यांचा जो संबंध आहे त्याच्यावरती अतिशय सुंदर प्रमे प्रकाश टाकला आणि हेही सांगितलं की साहित्य माणसाला निर्भय बनायला शिकवतं. आणि हा संदेश जो आहे तो सगळीकडे मोठ्या प्रखरपणे आणि प्रभावीपणे गेला. त्याच्यानंतर गेले दोन दिवस वेगवेगळे परिसंवाद होत आहेत. सगळ्या परिसंवादांना उत्तम अशी गर्दी आहे. कवी संमेलनाने तर कमालच केली. दुसरं निमंत्रितांचं कवी संमेलन आणि कवी कट्टा दा दोन्हींनाही उत्स्फूर्त प्रतिसाद होता. याशिवाय बाकीचे जे परिसंवाद होते भाषेचे सं स भाषेच्या संदर्भामध्ये, सामाजिक संदर्भातले, त्यातही लेखकांनी आणि विचारवंतांनी, हे साहित्य संमेलन जरी असलं तरी या निमित्तानं लेखक, विचारवंत, समाजकारणाशी संबंधित असलेले लोक आणि प्रशासनाशी संबंधित असे लोक सगळे या ठिकाणी आलेले आहेत. हा एका अर्थाने हे ही बैठक संमेलन हे जे आहे ते खऱ्या अर्थानं मराठी आणि महाराष्ट्राचं संमेलन झालेलं आहे. ही अतिशय उत्साहवर्धक गोष्ट आहे. या निमित्तानं दिल्लीमध्ये महाराष्ट्राची मुद्रा ठळकपणे झळकलेली आहे.
आणि सर्व राष्ट्रीय वृत्तपत्रांनी आणि वृत्तवाहिन्यांनी याची नोंद घेतलेली आहे या साहित्य संमेलनाची. अशा प्रकारचं संमेलन दुसऱ्या कुठल्याही भाषेचं दिल्लीमध्ये झालेलं नाही, मी तरी निदान माझ्या बेचाळीस वर्षामध्ये पाहिलेलं नाही. तर हे हा याचा महत्त्वाचा भाग आहे की प्रथमच महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये साहित्याची छाप या ठिकाणी सोडलेली आहे.
अगदीच सर. अ, माझा दुसरा प्रश्न असा राहील सर की अनेक सा- आपण पाहतोय साहित्य वर्तुळामध्ये म्हटलं तर अ, साहित्य संमेलनाविषयी अनेक टीका टिप्पणी केली जाते. जसं यंदाचं हे साहित्य संमेलन अ, नऊ अ, अनेक नवशे हौशे गवशी या साहित्य संमेलनात आहे, अशा पद्धतीची टीका माध्यमांसमोर होते. अ, या सगळ्या टीकेकडे आपण कशा पद्धतीने बघता?
हे असं आहे की हे संमेलन आहे. संमेलन हा एका अर्थाने थोडा उत्सवासारखाच असतं. याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे सगळ्या प्रकारचे लोक येतात. मुख्य ही गोष्ट महत्त्वाची आहे की वाचक, लेखक, रसिक ह्या तिघांचाही हा हे महत्त्वाचं संमेलन आहे. काही ठिकाणी राजकारण्यांनी उपस्थिती लावलेली असली तरी इथे राजकारण आलेलं नाही आहे. राजकारणाच्या चपला ज्या आहेत त्या सभागृहाबाहेर ठेवूनच ते आत प्रवेश केलेला आहे त्यांनी. त्यामुळे मला असं वाटतं की फार आपण याच्याविषयी चर्चा न करता याच्यातून जे चांगलं काही निघत असेल तर ते घ्यावं आणि राजकारण्यांनीसुद्धा साहित्याचा सुगंध घ्यावा असं मला स्वतःला वाटतं. आणि बाकी म्हणाल तर हौसे गवसे नवसे म्हणतो, पण हे गवसे कोण आहेत मला माहिती नाही. याच्यातून सगळ्यांना निर्भेळ आनंद हेच गवसणार आहे आणि ते या साहित्य संमेलनाचं प्रयोजन आहे. काही विचार लोकांनी परत नेले, साहित्याविषयीचं काही आकलन जर त्यांनी परत नेलं तर ते माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. मी पाहत होतो इथे महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं पंढरपूरच्या वारीला लोक जातात तशाच पद्धतीनं इथं सगळे वाचक रसिक जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून आलेले आहेत आणि ते सगळ्या स्तरातले आहेत लोक, सगळ्या स्तरातले लोक आहेत.
अ, बिजले सर, काल एकंदरीतच आपण पाहिलं की तारा भवाळकर यांचं अध्यक्षीय मनोगत व्यक्त म्हणजे काल उद्घाटन प्रसंगी झालं. एकंदरीतच तावा अ, तारा भवाळकर यांच्या भाषणाबद्दल काय सांगाल?
साहित्य संमेलनाच्या उद्घाटनात दोन भाषणांची प्रचंड मोठी चर्चा झाली. एक तर साहजिकच पंतप्रधान मोदी यांच्याविषयी कमालीचं आकर्षण होतं. त्यांनी भाषणही खूप उत्तम केलं. मराठीचे अनेक संदर्भ आणि अनेक साहित्यिकांचे संदर्भ देत त्यांनी मराठी रसिकांची मनं जिंकली. त्याच वेळी स्टेजवरून अतिशय एक सुंदर भाषण झालं, ते साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा आणि लोकसाहित्याच्या मोठ्या अभ्यासिका तारा भवाळकर यांचं. तारा भवाळकरांनी अतिशय एक समर्पक आणि कमी शब्दामध्ये अभिजन अभिजात यामधला फरक सांगितला आणि शहाणपणाचे चार बोल, त्यांचा जो एकूण व्यासंग आहे, त्यांचं जे एकूण मराठी वाङ्मय क्षेत्रातलं योगदान आहे, त्यामुळं त्यांना एक सांगण्याचा नैतिक आणि मोठा अधिकार आहे, तो त्यांनी बजावला. त्यामुळे त्यांच्या भाषणाची पहिल्या दिवसापासून आजही संमेलनाचा आता तिसरा दिवस आहे, आज त्या भाषणाची आजही चर्चा सुरू आहे.
एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाविषयी काय सांगाल? कारण की एकूणच मराठीतून त्यांनी भाषणाला सुरुवात केली आणि आपण पाहिलं असेल त्यांच्या भाषणातून अनेक वेळा मराठीतील अनेक संतांचा, परंपरांचा, संस्कृतीचा उल्लेख देखील झाला आणि हे प्रत्येक मराठी माणसाला तितकंच आवडलं. एकंदरीतच त्यांच्या भाषणाविषयी काय सांगाल?
मुळात नरेंद्र मोदी हे चांगले वक्ते आहेत. आत्ता देशातील चांगल्या वक्त्यांमध्ये त्यांचा समावेश होतो आणि मराठीविषयी त्यांना पहिल्यापासूनच म्हणजे आदर तर त्यांना सगळ्या सर्वच भाषांविषयी आहे, पण मराठीबद्दल त्यांना थोडीशी जास्त जाणीव आहे, कारण त्यांचे जे प्रचारक असतानाचे जे गुरु होते ते मराठीच होते. त्यामुळं मराठी भाषेविषयी त्यांना प्र माहिती आहे, आदर आहे. त्यामुळं त्यांनी मराठीतले अनेक, यापूर्वी त्यांनी मराठीतून भाषणाची सुरुवात केली होती, मराठी दाखले दिले होते, त्यात काही फार वेगळं नव्हतं. पण यावेळेस त्यांनी साहित्यिकांची जी नावं आणि ज्या ओव्या संतांच्या, म्हणजे ज्ञानेश्वर असतील, बहिणाबाई असतील, तुकोबा असतील, यांच्या ज्या अभंगातल्या ज्या ओव्या त्यांनी तिथं उद्धृत केल्या त्या अतिशय सर्व मराठी भाषिकांसाठी मोठं एक आश्चर्याचं होतं आणि कौतुकास्पदही होतं. त्याचबरोबर मला एक सांगावंसं वाटतं की त्यांनी मराठी आणि महाराष्ट्र आणि त्यांचं देशात असलेलं योगदान याचा अतिशय समर्पक जे धागे विणले, त्यांनी स्टेजवरून पहिल्यांदाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या निमित्ताने महा महाराष्ट्रात संघाची स्थापना झाली आणि संघाला आता शंभर वर्ष होत आहेत आणि साहित्य संमेलनही दोन वर्षानंतर शंभरावं साहित्य संमेलन आहे. तर हा एक धागा सांगत त्यांनी संघाचं जे मोठं योगदान आहे, संघाने देशाला हजारो नव्हे तर लाखो स्वयंसेवक दिले आणि या स्वयंसेवकांच्या माध्यमातून संघाचं जे योगदान आहे ते पहिल्यांदा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर फार मोठ्या ठामपणे आणि अतिशय उच्च स्वरात त्यांनी सांगितलं. मी अनेक वर्ष संमेलनाला येतो आहे, अनेक वर्ष संमेलनाची भाषणं ऐकतो आहे, पण पहिल्यांदा उद्घाटनाच्या भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योगदानाविषयी इतकं ठाम प्रतिपादन पहिल्यांदाच झाल्याचं ऐकण्यात आलं. त्यामुळं नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचं जसं मराठी संदर्भातलं जे योगदान आहेच किंवा त्यांचं जे चर्चा आहे त्यापेक्षासुद्धा या संघाविषयी जे त्यांचं वक्तव्य आहे ते फार वेगळे पण ठरणार आहे.
काल भाषणामध्ये तारा भवाळकर यांनी देखील स्त्री भू स्त्रीवादी भूमिकेविषयी त्यांनी भाष्य केलं. तर एकंदरीतच
गुणवंत स्त्री आहे म्हणून नाही तर गुणवंत आहे म्हणून मी माझी निवड करण्यात आली, अशा पद्धतीचं ते वक्तव्य आणि स्त्रीवादी भूमिकेला पुढे नेण्याचा त्यांचं एक मानस होता. तर एकंदरीतच त्याविषयी काय वाटतंय?
म्हणजे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं होतं की साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा फार महिला झालेल्या नाही आहेत, तर त्या व्हायला हव्यात. तर त्या तो मुद्दा त्यांनी थोडासा अधोरेखित केला की शरद पवार म्हटले त्यात थोडंसं तथ्य आहेच आहे, कारण आत्तापर्यंत फक्त पाचच महिला अध्यक्ष झालेल्या आहेत साहित्य संमेलनाच्या. ही बाब शरद पवारांनी निदर्शनास आणून दिली. पण तो मुद्दा घेऊन तारा भवाळकर यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं तिथं की मी स्त्री आहे का तर आहेच, पण माझी निवड इथं स्त्री म्हणून झालेली नाही आहे, तर एक गुणवत्ता आहे माझ्यात म्हणून ती झाली. स्त्री पुरुष हा इथं साहि संमेलनाच्या अध्यक्षपदी येणाऱ्या व्यक्तीकडं स्त्री पुरुष अशा नजरेतून न पाहता त्याची तेवढी गुणवत्ता आहे का, या गुणवत्तेच्या निकषावर पाहावं आणि माझी ही गुणवत्ता आहे असं प त्या प त्यांनी ठामपणे सांगितलं. मी स्त्री म्हणून अध्यक्ष झाल्यापेक्षा मी गुणवत्ता आहे माझ्यात म्हणून मी अध्यक्ष झालेले हे त्यांनी तिथं ठामपणे सांगितलं.
नक्कीच. बोलताना असं म्हणाला की काही जण तुम्हाला पुरोगामी आणि पुरोगामी असं सांगतील, पण मी ठामपणे सांगते की आम्ही पुरोगामी आहोत. तर नेमकं त्यांना यातून काय सांगायचं होतं का, का त्यांनी कुणाचे कान टोचले का, या काय सांगाल?
नाही, याच्यातून कुणाचे कान टोचले वगैरे असं श्लेष काढणं योग्य नाही आहे. त्यांना सांगण्याचा त्यांचा मतितार्थ असा होता की अलीकडच्या काळात पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी असे एक राजकीय टीकाटिप्पण्या वेगवेगळे पक्ष करत असतात, पण संत साहित्य, महाराष्ट्रातल्या महिला या कायमच पुरोगामी राहिलेल्या आहेत हे त्यांना त्यातनं अधोरेखित करायचं होतं. आणि पुरोगामी विचारांची साहित्यिकांनी कास धरलेली आहे. त्यांच्या पहिल्या भाषणात त्यांनी ज्या अभिजन आणि अभिजात याचं फार एक सुंदर विवेचन केलं की अभिजात मराठीला दर्जा मिळालेला आहे, पण फक्त ती भाषा अभिजनांपुरती राहून उपयोग नाही आहे. त्यांना असं म्हणायचं होतं की पूर्वीपासून आपल्याकडं संतांचं साहित्य आहे. गेल्या सातशे वर्षापूर्वी, सात साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी जे रचना केल्या, तुकोबांचे अभंग आहेत, नामदेव महाराज आहेत, तेव्हापासून जर साहित्य परंपरा बोली भाषेतून किंवा मौखिक परंपरेतून त्या आपल्यापर्यंत झिरपत आहे आलेल्या आहेत. आणि जी भाषा बोलली जाते, ऐकली जाते, ती जास्त टिकते. त्यामुळं नंतर इंग्रजांच्या काळात शाळा किंवा शिक्षण सुरू झालं आणि नंतर एक सुशिक्षित असा एक नवीन समाज आकाराला आला की ज्याला लिहिता वाचता येतं तो सुशिक्षित असा एक समाज उदयाला आला. आणि मग आपण सहज म्हणतो की ते ह्यांचं शिक्षण झालेलं नाही, मग ते अडाणी आहेत. तर अडाणी नसतात. शिक्षण जे असतं ते तुमचं शहाणपणा वेगळा आणि शिक्षण वेगळं. आणि आपल्याकडची जी ग्रामीण स्त्री आहे, व जात्यावरच्या ओव्या आहेत, त्याच्यामध्ये ते शहाणपण जाणवतं आणि या सगळ्यांचा साहित्यामध्ये समावेश असला पाहिजे. साहित्याचा विकास करताना किंवा साहित्याचा उत्सव करताना या लोकभाषेला, या बोलीभाषेला, या लोकपरंपरेला सामावून घेतलं नाही तर आपला विकास होणार नाही आणि भाषेचा विकास होणार नाही, किंवा तुम्ही त्यांना परिघाबाहेर ठेवू नका असं त्यांचं सांगणं होतं. आत्ताच्या एकूण ए I technology असेल, तंत्रज्ञान असेल, जसं आपण साक्षर निरक्षरतेचा मुद्दा टप्पा पार केला, त्याच्यानंतर गेल्या काही वर्षात डिजिटल डिवाईड सुरू झाली. म्हणजे ज्यांना कॉम्प्युटर येतं किंवा संगणक येतो, संगणक साक्षर, संगणक निरक्षर. आता पुढचा टप्पा आला आहे की ज्यांना ए I technology येते की ज्याला ए I technology वापर करता येत नाही, म्हणजे ज्याला ए I technology येत नाही तो निरक्षर आहे का, तर अशातला भाग नाही. किंवा असं त्यांना सांगायचं होतं की ग्रामीण भागात बोलीभाषा त्यांच्यामुळं आत्ता आपलं साहित्य टिकलेलं आहे, मराठी भाषा टिकली आहे. मराठी भाषा टिकायची असेल तर ती बोलली पाहिजे, ती वाचली पाहिजे आणि ती समाजात सातत्यानं झिरपत राहिली पाहिजे. आणि हे जर करण्याचं काम ग्रामीण भागातून या महिला आणि संत साहित्यिकाचं जे वाचन करतात, मौखिक वेगवेगळे कीर्तनं असतील, भारुडं असतील किंवा भजनं असतील, याच्यातून मराठी भाषा टिकू नये, तर त्याच्याकडं सुद्धा साहित्य संमेलनातून किंवा या साहित्यिकांनी किंवा अभिजनांनी लक्ष दिलं पाहिजे. मराठी भाषा अभिजात जर ठेवायची असेल तर त्यांना याच्यात सामावून घेतलं पाहिजे.
नक्कीच. नक्कीच. सर, साहित्य वर्तुळात आणखी एक चर्चा सध्या सुरू आहे की ती म्हणजे अ, भाव भवाळकरांनी अप्रत्यक्षपणे मोदींवरती टीका केली, अशा पद्धतीची एक चर्चा सध्या सुरू आहे की अ, कुणी जर माझा जन्म जैविक नाही आहे असं जर म्हणत असेल तर त्यावर आपण किती विश्वास ठेवावा, असं देखील काल त्या म्हणाल्या होत्या परवा दिवशी. त्यामुळे वा साहित्य वर्तुळात एक चर्चा आहे की त्यांनी अप्रत्यक्षपणे मोदींवरती टीका केली, त्यावरती तुम्ही कशा प्रकारे बघताय?
नाही, तारा भवाळकरांचं सांगणं हे कुणावर टीका करण्याचं नव्हतं, पण त्यांचे जे अवैज्ञानिक विचार आहेत, अशी जी मांडणी आहे, तर अशा मांडणीला त्यांनी विरोध केला होता. आता यात त्यांनी प्रत्यक्ष नाव घेऊन तर कोणावर टीका केलेली नाही आहे. त्यांचं सांगण्याचा जो रोख होता तो तुमचे विचार आणि या, या पद्धतीची सगळी जी मांडणी आहे त्याला होता. तर अनुलेखाने त्यांनी टीका केली असं म्हणू म्हणू शकता तुम्ही, श्लेष काढू शकता, पण त्यांचं टार्गेट असं मोदी किंवा शरद पवार किंवा असे नव्हते. जे आत्ताचे जे प्रवाह आहेत त्याविषयी त्यांनी त्याच्या संदर्भात भाष्य केलं होतं.
अ, सर, एकूणच दोन दिवस आता हे संपूर्ण अधिवेशन होत आहे आणि एकंदरीतच अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाविषयी काय सांगाल, कशा पद्धतीने हे पार पडत आहे? मराठी साहित्यिकांची या इकडे ये जा चालू आहे, साहित्य संमेलन सुरू आहे, एकंदरीतच काय वाटतं या संमेलनाविषयी?
साहित्य संमेलनाचा पहिला दिवस स्व स्वाभाविकपणे दिल्लीत संमेलन होतं आहे. जवळपास स्वात महाराष्ट्र एकोणीसशे साठ साली राज्याची स्थापना झाली. राज्याच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच दिल्लीमध्ये संमेलन होतं आहे आणि त्याच ठिकाणी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं. त्यामुळं साहजिकच पहिला दिवस हा त्यांच्या भाषणाविषयी आणि त्यांच्याविषयी सर्वांना आकर्षण होतं. त्यामुळं पहिल्या दिवशी पंतप्रधानांचं भाषण, तारा भवाळकरांचं अध्यक्ष अध्यक्षीय भाषण याविषयी किंवा याभोवती सगळं संमेलन रंगलं. पण कालचा दुसरा जो दिवस आहे तो पूर्णपणे साहित्य रसिकांचा होता. राजकारण्यांची उठबस, साहित्य संमेलनातला वावर हा नेहमीच चर्चेचा, टीकेचा विषय राहिलेला आहे. पण पहिल्या दिवशी राजकारण्यांचा वावर जास्त होता. कालचा जर दिवस दुसरा दिवस पाहिला तर काल मात्र सर्वत्र साहित्यिक, साहित्यातले वेगवेगळे प्रवाह, महारा मराठी भाषेतील आत्तापुढचे म मराठी भाषिकांपुढचे आव्हाने, वेगवेगळ्या मराठी आणि अन्य भाषांमधला असलेला एकूण परस्पर संबंध याविषयी काल मोठ वेगवेगळ्या मंडपामध्ये वेगवेगळे परिसंवाद झाले आणि या सगळ्या परिसंवादांना रसिकांनी चांगली मोठी गर्दी केली होती. फक्त महाराष्ट्रातून आलेलेच रसिक नव्हेत यात, तर दिल्लीतले जे मराठी भाषिक आहेत, अन्य भाषिक आहेत, त्यांनीसुद्धा काल बऱ्यापैकी गर्दी केली होती. हे आपल्याला दिवसभर संमेलनाच्या मांडवातून फिरताना जाणवलं आहे.
नक्कीच. अ, धन्यवाद सर खूप खूप. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर अ, एकूण संमेलन कशा पद्धतीने सुरू आहे, यासोबतच अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अध्यक्षा तारा भवाळकर यांचं एकूण भाषण कशा पद्धतीचं होतं या संदर्भातली आपण सविस्तर माहिती जी आहे ती सर्व ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिकांकडनं जाणून घेतलेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.